तुझीच मी अशी ही भाग एकतीस. लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की साचीही लगेच तयार झाली, कारण तिने अंशला प्रियापासून दूर झाल्यास नेहमी दुखी पाहिलं होतं. मग सगळ्यांना दाखवण्यासाठी वरवर काय तो हसत होता. कधी विषय निघाला तर नेहमी प्रियाबद्दल भरभरून बोलायचा साचीजवळ. त्याच्या बोलण्यावरूनच तिला कळलं होतं त्याचं प्रियावर खूप प्रेम आहे. पण तिला कळायचं नाही अंश एवढं प्रियावर प्रेम करत असून तिला सोडून का आला. तिने एकदा दोनदा विचारलं पण अंश तिला सांगायचं टाळायचा. मग तिनेही नंतर कधी विचारलं नाही आणि अंशनेही कधी सांगितलं नाही. पण करणला जेव्हा सर्व खरं काय ते समजलं तेव्हा त्याने आधी साचीला सांगितलेलं, कारण करणला आता ती एकच अशी विश्वासू होती जी त्याला अंश प्रियाला एकत्र आणण्यासाठी मदत करू शकत होती. साचीला आधी तर अंशचा खूप राग आला, असं कसं तो दुसऱ्याच्या सांगण्यावरून स्वतःच्या प्रेमावर अविश्वास दाखवू शकतो. पण करणने तिला समजावलं तेव्हा ती शांत झाली आणि काहीही झालं तरी अंश प्रियाला एकत्र आणायचे म्हणून तिने करणला साथ देण्याचे प्रॉमिस करून अंशकडे निघून आली होती. मी पण आहे इथे, साची गाल फुगवून म्हणाली. कम, अंश हसून म्हणाला. साची पण हसून जवळ जाते. अंश, करण आणि साची तिघेही ग्रुप हग करतात. एवढ्यात प्रिया काव्यासोबत कॉलवर बोलून येत असते. तिला येताना बघून अंश, करण आणि साची सोफ्यावर बसून काही झालंच नाही असं भासवत इकडच्या तिकडच्या गप्पा मारत होते. आता पुढे. सॉरी साची, तू आलीस आणि मी कॉलवर बोलत बसले, प्रिया बोलते. It's okay, साची हसून म्हणाली. साची, प्रवासामुळे तू थकली असशील. तू फ्रेश होऊन ये, डिनर करून आराम कर, अंश बोलतो. तसं प्रियाला क्लिक होतं. रागात तिने काहीच स्वयंपाक बनवला नाही. मी डिनरला काहीच बनवलं नाही, प्रिया बारीक चेहरा करून म्हणाली. काय, तू काहीच बनवलं नाहीस? अंश विचारतो. प्रिया नाही म्हणून मान डोलवते. आज काय उपाशी ठेवायचा विचार आहे काय? अंश बारीक डोळे करून विचारतो.
तशी प्रिया परत नाही म्हणून मान डोलवते. दादू, वहिनीने मॅगी बनवली होती, करण मध्येच बाऊलकडे इशारा करत हसून म्हणाला. ओके, मी बाहेरून ऑर्डर करतो, अंश करणला इग्नोर करत मोबाईल घेऊन नंबर डायल करत म्हणाला. नको नको, मी पटकन डिनर बनवते, प्रिया म्हणाली. पण चौघांचा स्वयंपाक तू एकटी कशी करणार? त्याला खूप वेळ लागेल. तू राहू दे, मी ऑर्डर करतो, अंश म्हणाला. एक मिनिट एक मिनिट, मी काय म्हणते, आपण चौघे डिनरला बाहेर जाऊ, साची मध्येच बोलते. हो दादू, साची बरोबर बोलते, आपण चौघे डिनरला बाहेर जाऊ. असेही घरात बसून खूप बोर झालोय. हो ना वहिनी? करण प्रियाकडे बघत बोलतो. हो हो, प्रिया म्हणाली. ओके, ठीक आहे, जाऊया आपण. तुम्ही रेडी होऊन या, अंश तिघांकडे बघत म्हणाला. ये ये, चलो मी अशी जाते अशी येते, साची खुश होऊन बोलते. ओय, तू कुठे निघाली? तुला इथलं काहीच माहीत नाहीये, करण साचीच्या डोक्यात टपली मारत म्हणाला. मला माहीत नाही तर तू दाखव ना, चल, साची करणला ओढत बोलते. हो हो चल. वहिनी, मी साचीला तिची बेडरूम दाखवून येतो, करण प्रियाकडे बघत म्हणाला. प्रिया वरवर हसून मान डोलवते. आता हॉलमध्ये फक्त प्रिया आणि अंश होते. प्रिया नजर रोखून अंशकडे बघत होती. तो एक भुवई उडवून तिला काय म्हणून विचारतो तर प्रिया अंशला काही न बोलता सरळ तोंड वाकडं करत बेडरूममध्ये निघून जाते. आमचं लग्न झाल्यापासून अंश मला कधी बाहेर नाही घेऊन गेला. मी शॉपिंगला चल म्हणाले तेव्हाही नाही आला. किती रिक्वेस्ट केली मी, पण नाही आला माझ्यासोबत. आणि कोण ही कुठली साची, आपण डिनरला जाऊ म्हणायला उशीर की लगेच तयार झाला. मॉन्स्टर कुठला. प्रिया बेडरूममध्ये इकडून तिकडे फिरत रागात बडबड करत होती.
आणि अंश, त्याला तर काही कळतच नाही. बायकोसमोर त्या साचीला मिठी काय मारतो, तिची तारीफ काय करतो. आणि ती हडळ साची नुसती माझ्या नवऱ्याला चिपकते, वर माझ्यासमोरच किस काय करते, छिपकली कुठली. बघतेच तिच्याकडे. ती साची मला अजिबात अंशजवळ गेलेली आवडत नाही. साचीच काय, दुसरी कोणतीच मुलगी अंशजवळ गेलेली मला आवडत नाही. प्रिया बडबडत फ्रेश व्हायला वॉशरूममध्ये जाते. साचीने अंशला मारलेली मिठी आठवून तिचा राग क्षणाक्षणाला वाढत होता. मान्य आहे, आधी अंशने मला त्रास दिला, पण त्याला त्याची चूक समजल्यास त्याने माझी माफीही मागितली. त्याच्या डोळ्यात मला पश्चाताप आणि माझ्याबद्दल काळजी, प्रेम दिसत होतं. अंशने त्याचं माझ्यावर असलेलं प्रेमही कबूल केलं. पण मलाच विश्वास बसत नव्हता की अंश माझ्यावर प्रेम करतो. मला वाटलं गिल्ट म्हणून अंश मला एक्सेप्ट करत आहे, पण नाही, त्याचं खरंच माझ्यावर प्रेम आहे, जे मला काही दिवसांपूर्वीच जाणवलं. मी आजारी पडले तेव्हा त्याने माझी घेतलेली काळजी, त्याचं असं काळजी घेणं मला आवडत होतं. अंशच्या प्रत्येक कृतीतून त्याचं माझ्यावर असणारं प्रेम दिसत होतं. पण तरीही मी त्याला त्रास देण्यासाठी माझ्यापासून लांब ठेवलं. पण आता नाही, अंशला मी माझ्यापासून दूर नाही जाऊ देणार. काहीही झालं तरी माझं प्रेम आहे अंशवर, अगदी जीवापाड. मी कितीही म्हणाले तरी मी त्याच्याशिवाय नाही राहू शकत. प्रिया स्वतःशीच बोलत उभी असते. मनाशीच काहीतरी ठरवून सगळे विचार झटकून ती फ्रेश होऊन बाहेर येते. प्रिया वॉशरूममधून यायला आणि अंश बेडरूममध्ये यायला एकच वेळ होती. अंश केसात हात फिरवून हसत बेडरूममध्ये येतो. दोघांची नजरानजर होते तसे प्रिया डोळे फिरवून घेते. अंश तिला असं बघून काही न बोलता हसत फ्रेश व्हायला निघून जातो. त्याला कळत होतं प्रिया साची आणि त्याला जवळ बघून जेलस होते. त्याला समजत होती तिची चिडचिड आणि तिला असं बघून मज्जाही वाटत होती. पण जोपर्यंत प्रियाच्या मनातलं ओठांवर येत नाही तोपर्यंत तो साचीसोबत नाटक करणार होता. अंश आता तिला जास्त जळवणार होता. प्रिया वॉर्डरोब उघडून काय घालू म्हणून विचार करत असते. तिला साचीने घातलेला वन पीस आठवतो तसं तिचं तोंड वेडं वाकडं होतं. ई काय घालते तर ती साची, गुडघ्यापर्यंत वन पीस, नुसतं अंगप्रदर्शन करते आणि माझ्या नवऱ्याला चिपकते. प्रिया बडबडत वॉर्डरोबमधून लाँग वन पीस काढून चेंजिंग रूममध्ये निघून जाते.
प्रिया चेंज करून येऊन मिररसमोर उभी राहून कानात डायमंड टॉप घालत होती. अंश फ्रेश होऊन येतो, त्याची नजर मिररसमोर उभ्या असणाऱ्या प्रियावर जाते. ब्युटिफुल दिसते माय ब्लॅक ब्युटी, अंश मनातच बोलतो. प्रियाने ब्लॅक कलरची नेटची साडी नेसली होती, त्यावर स्लीवलेस ब्लाऊज. तिच्या गोऱ्या अंगावर तो कलर खुलून दिसत होता. चेहऱ्यावर हलका मेकअप, केस थोडे कुरळे करून मोकळे सोडले होते. गळ्यात अंशच्या नावाचं मंगळसूत्र, भांगेत सिंदूर. अंश डोळ्याची पापणी न लावता एकटक तिच्याकडे बघत होता. त्याला तिला किती बघू आणि किती नको असं झालं होतं. प्रियाचं मात्र त्याच्याकडे लक्षच नव्हतं. करण आणि साची रेडी होऊन अंशच्या बेडरूम बाहेर येऊन लपून आत पाहत होते. पण प्रिया आणि अंशला त्यांची खबरही नव्हती की कोणीतरी त्यांना लपून बघत आहे. प्रिया तिचं आवरण्यात तर अंश तिला बघण्यात मग्न होता. एवढ्यात अंशच्या मोबाईलची मेसेज टोन वाजते. त्या आवाजाने तो भानावर येऊन मोबाईल घेऊन बघतो तर करणचा मेसेज होता. किती टक लावून बघशील माझ्या वहिनीला दादू, तुझीच बायको आहे. आता पटकन रेडी हो, डिनरला जायचं आहे. डिनर करून आलो की परत वहिनीला ताडत बस. अंश मनातच करणला शिव्या घालत इकडे तिकडे बघतो तर डोअरपाशी लपलेले साची आणि करण त्याला दिसतात. अंश ह्यांचं काही होऊ शकत नाही ह्या अर्थाने मान हलवत त्याचं वॉर्डरोब ओपन करतो. हे अंश, कशी दिसते मी? साची डोअरमधून आत येत हसत म्हणाली. ही हडळ बेडरूममध्ये पण आली, चिपकू कुठली, प्रिया पटकन नजर वळवून तिच्याकडे बघत मनात म्हणाली आणि अंशकडे बघू लागली तो काय बोलतो म्हणून. लुकिंग हॉट, अंश प्रियाकडे एक नजर बघून साचीला म्हणाला. Thank you baby, Sachi अंशजवळ येत म्हणाली. ह्या दोघांना जवळ बघून प्रियाचा राग उफाळून येत होता. मला लग्न झाल्यापासून कधी छान दिसतेस पण म्हणाला नाही आणि ही साची आल्यापासून सारखंच तिला हॉट बोलतोय. प्रिया राग कंट्रोल करत दोघांकडे बघत मनात बडबडत होती. तू अजून रेडी नाही झाला बेबी, साची लाडात येत म्हणाली.
हे काय होत आहे, कपडे चॉईस करतोय. अंश दात आवळत म्हणाला. ओ बेबी, तू बाजूला हो, मी चॉईस करते. सांची त्याला बाजूला करून वॉर्डरोबजवळ येऊन त्यात कपडे बघू लागली. अंश एक नजर प्रियाकडे बघतो. ती खाऊ की गिळू नजरेने त्याच्याकडे बघत होती. तसं अंश मनातच कपाळावर हात मारून घेतो. कुठे फसवलंस रे करण तू मला. अंश मनातच करणला कोसत होता. अन करण बाहेर उभा ठाकून आत डोकावून हसत होता. बेबी हे बघ, हा सूट घाल. सांची ब्लॅक कलरचा सूट त्याच्या हातात देत म्हणाली. अंश वरवर हसून तो सूट घेतो आणि प्रियाकडे न बघता चेंज करायला जातो. हा मला इग्नोर करतोय. प्रिया स्वतःशीच बोलून अंश गेला तिकडे बघत असते. सांची मिररजवळ येऊन प्रियाची मेकअप किट घेऊन परत मेकअप करू लागते. स्वतःला फ्लाइंग किस देते. किती जरी मेकअप केला तरी शेवटी दिसते तर हडळ. प्रिया सांचीला बघून डोळे फिरवत मनात म्हणाली. सांची आरशातून तिरक्या नजरेने प्रियाच्या चेहऱ्यावरील बदलणारे भाव टिपत होती. खरं तर सांचीला प्रियाच्या चेहऱ्यावरील भाव बघून खूप हसू येत होतं, पण ती हसू दाबत होती. अंश चेंज करून बाहेर येतो. अंशने white shirt, black blazer wear केला होता. त्यामध्ये कमालीचा हँडसम दिसत असतो. प्रिया एकटक अंशकडे बघतच राहते. प्रियाला असं बघून सांचीला खूप हसू येत होतं, पण ती हसू दाबत अंशला म्हणाली. Hey Anshu baby, you are looking handsome. Sanchi अंशजवळ येत त्याच्या गालावर किस करत म्हणाली. प्रिया तर सांचीने अंशला किस करताना बघून रागातच तिचा मोबाईल घेऊन बेडरूममधून बाहेर निघून गेली. तसं लपलेला करण अंशला वेडावून दाखवत हसतच तिच्या मागे गेला. सांची काय करतेस? प्रिया गेली तसं रागातच सांचीला दूर करून म्हणाला. किस. सांची खांदे उडवत म्हणाली.
सारखं किस करणं गरजेचं आहे का की प्लॅनमध्ये ठरलंय सारखं किस कर म्हणून? अंश रोखून सांचीकडे बघत रागातच म्हणाला. अरे पण प्रियाला जळवण्यासाठी मी हे सर्व केलं, म्हणजे ती जळून का होईना रागातच तिच्या मनातील तुझ्याबद्दल असणाऱ्या फीलिंग्ज कबूल करेल. प्रिया तुला हवी असेल तर हे सर्व ॲक्टिंग तुला करावीच लागेल. सांची म्हणाली. अंश काही न बोलता मिररसमोर उभा राहून केस सेट करून परफ्यूम मारून बेडरूममधून बाहेर निघून गेला. क्रमशः. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.